मनस्वी स्वागत.
लातूर मतदारसंघाचे उमेदवार डॉक्टर शिवाजीराव काळगे यांच्या निवडणुकी प्रचारार्थ आपण इथे सगळे जमलेलो आहोत. माजी मंत्री आणि भावी मुख्यमंत्री अमितरावजी देशमुख साहेब, सर्व माननीय व्यासपीठ, मतदार बंधूंनो आणि मतदार भगिनींनो, पत्रकार बंधूंनो, आता आपण आपल्याला सगळं पाठ झालं की काय काय केलं नाही दहा वर्ष, सगळ्यांना सगळं पाठ झालं, झालं की नाही? पाठ झालं सगळ्यांना. पण कसं आहे की आपल्या देशामध्ये सगळ्यात जास्त शेतकरी वर्ग आहे. मी नेहमी शेतीवर बोलत असते कारण आमचा पक्षच शेतकरी कामगार पक्ष आहे. आमच्या पक्षाचे अध्यक्ष चिटणीस जयंतभाई पाटील जे अलिबागला राहतात, नेहमी दर चार दिवसांनी विचारतात, ताई कसं चाललंय? खरं तर तुम्ही महाराष्ट्राच्या प्रदेशाध्यक्ष आहात, महाराष्ट्रभर फिरलं पाहिजे. मी म्हणलं सर मला नांदेड जिल्हा आणि लातूर जिल्हाच बस झाला, तिथं लक्ष दिलं तरी पुष्कळ झालं. तर अशा पद्धतीने म्हणून शेतकरी कामगार पक्षाने महाविकास आघाडीमध्ये म्हणजे वरती इंडियामध्ये साठ पक्ष एकत्र आले ज्या सत्ताधारी पक्षाच्या विरोधात, कारण आपल्याला माहिती झाले की सत्ताधारी पक्ष कशी वागणूक देतो आपल्या देशाला. मग हीच ती वेळ आहे की सगळ्यांनी एकत्र येण्याची, म्हणून तिथं वरती साठ पक्ष एकत्र आले आणि आपल्या इकडं महाविकास आघाडी म्हणजे मुख्य काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना आणि शेतकरी कामगार पक्ष. तर शेतकरी हा केंद्रबिंदू मानून वर सरकारने खरं तर गेल्या दहा वर्षामध्ये शेतकऱ्यांसाठी काय केलं पाहिजे ह्याच्यावर लक्ष द्यायला पाहिजे होतं, लक्ष केंद्रित करायला पाहिजे होतं. पण तसं न होता शेतकऱ्यांचे हात झाले हाल झाले, शेतीमालाला भाव नाही आणि शेतीसाठी जी मशागत लागते त्याला मात्र अव्वाच्या सव्वा भाव, पाचशे रुपयाचं खो खताचं पोतं पंधराशे रुपयाला, आता जी एस टी सगळं सतराशे रुपयाला. मग असं असताना शेतकऱ्यांची गार झाली म्हणजे त्यांनी केली सरकारने. मग ह्या सरकारने आपल्याला गॅरंटी दिलेली आहे की प्रत्येक शेतकऱ्याचा कर्ज कर्ज जे आहे ते माफ होईल, त्यांना योग्य वेळी विमा मिळेल, योग्य आयात आणि निर्यात धारण होईल, शेतीची जी एस टी म्हणजे शेतीला जो सामान लागतं त्याच्यात जी एस टी मुक्त होईल. आपल्याला राहुल गांधीच्या ह्या मॅनिफेस्टोवर विश्वास ठेवायलाच पाहिजे.
विश्वास ठेवायलाच पाहिजे, कारण राहुल गांधीने हा मॅनिफेस्टो तयार केलेला आहे आणि राहुल गांधीचे वडील आपल्या देशासाठी शहीद झाले, त्यांची आजी पण आपल्या देशासाठी शहीद झाली. परवा प्रियांका गांधीला विचारलं गेलं, आतंकवादी से आपका नाता है? ती म्हणे हाँ है, मेरे पिताजी को उन्होंने शहीद किया है, मेरे दादी को उन्होंने मारा है. म्हणजे ह्या पद्धतीचं राजकारण आपल्या इकडं चालू आहे. सगळ्यात महत्वाचं बायकांसाठी, बायकांनो लक्ष द्या, ऐकायला येतंय का इकडं? हा हो म्हणा. सगळ्यात महत्वाचं आहे बायकांसाठी, महिलांसाठी, घरातल्या प्रमुख महिलेला दरवर्षी एक लाख रुपये तुमच्या खात्यात पडणार आहेत. दरवर्षी एक लाख रुपये म्हणजे महिन्याचे साडेआठ हजार रुपये प्रत्येक महिलेला मिळणार आहेत. आता महिलेने हे सांगा की खरोखर महिला जास्त काम करतात का पुरुष? महिला जास्त काम करतात, कारण महिलेला शेतात जायचं असो, कुठं लग्नाला जाऊन आलेली असो की नोकरी करून आलेली असो, तिला घरदार सांभाळत असताना घरातलं सगळं काम करावं लागतंय. नवरा जेवला की नाही, मुलं जेवले की नाही, सगळं बघावं लागतं. मग ह्याची कोणी कदर करताय का? करत नाही. पण राहुल गांधींनी याची कदर केलेली आहे आणि महिलेला एक लाख रुपये वर्षाचे पडणार आहेत, म्हणजे साडेआठ रुपये महिन्याला पडणार आहेत. त्याच्यानंतर शि-, ज्या शिक्षणामध्ये सुद्धा महिला आता पुढे आलेल्या आहेत. सगळ्या मुली सगळ्यात पहिला नंबर घेतात, मेरिटमध्ये सगळ्यात जास्त मुलीच असतात, तर त्यांना नोकरीसाठी पन्नास टक्के आरक्षण देणार आहेत. राहुल गांधी त्यांना पन्नास टक्के आरक्षण देणार आहेत. म्हणजे महिलांना पुढं आणण्याचा तो एक उद्देश आहे. आणि खरंच महिलेशिवाय देश चालते का, संसार चालते का? नाही. मग महिलेची कदर कुणीच केली नाही, पण राहुल गांधीने महिलेची कदर केली. तसंच विद्यार्थ्यांना, तरुण वर्गांना शिक्षणानंतर पहिल्या वर्षी इंटर्नशिप म्हणून एक लाख रुपये आपली महाविकास आघाडी म्हणजे इंडिया, राहुल गांधीने हे सांगितलेलं आहे. आता मला निरोप खरंच दिलाय का एवढ्या लवकर संपवा म्हणून? बरं, बरेच मान्यवर बोलणार आहेत, त्याच्यामुळं मला निरोप आलाय की आटोपतं घ्या. पण तुम्हाला माहिती आहे उमेदवाराच्या बाबतीत आपले लोहा कंधारचे आमदार श्यामसुंदर शिंदे साहेब I S officer असल्यामुळं, म्हणजे उच्च शिक्षित असल्यामुळं आपल्याकडं कसा न्याय दिला जातो मतदारसंघात, तसंच हे उमेदवार डॉक्टर शिवाजीराव काळगे डॉक्टर असल्यामुळं, उच्च शिक्षित असल्यामुळं त्यांना न्याय कसा द्यायचा हे आधीच माहिती आहे. कारण जवळजवळ त्यांनी पंधरा लाख पेशंट तपासलेले आहेत. पेशंट केव्हा जातात? डॉक्टर चांगला असल्यावरच, चांगला बोलणारा असल्यावरच. तर ह्याच्यावर अमित भैयावर विश्वास ठेवून आपल्याला हाताच्या पंजाचं बटन दाबायचंय.
आपकी बार आपकी बार म्हणल्यावर आपलं सरकार होणं, महाविकासचं, महाविकास आघाडीचं सरकार. तर पंजावर सगळ्यांनी बटन दाबून येत्या सात तारखेला पहिल्या मशीनवर दोन नंबरचं दोन नंबरचं बटन आहे पंजाचं. पंजा सगळ्यांनाच माहिती आहे, पहिलेपासून पंजा सगळ्यांना माहिती आहे. तर आपल्याला महाविकास आघाडीचं म्हणजे आपले शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शेका पक्ष यांचा एकच उमेदवार आहे पंजा. पंजाचं दोन नंबरला बटन आहे. बायकांनो सगळ्यांनो ऐका, पंजावर बटन दाबायचंय. आपल्या आजूबाजूच्या बायकांना सांगायचंय, कुणी येईल संध्याकाळी काहीतरी भूल थाप देईल असं काही होणार नाहीये आता, कारण कुणाची यायची ताकदच राहिली नाहीये. त्यांनी आपल्याच हाताने आपल्या पायावर दगड घालून घेतलाय. तेव्हा लक्षात ठेवा, आपल्याला पंजावर शिक्का मारायचा आहे. आजूबाजूला सांगा, आपल्या सगळ्या नातेवाईकांना सांगा, आपल्या लेकी दुसरीकडे असतील तर त्यांना फोन करून सांगा आणि पंजाला विजय करा अशी विनंती करते आणि थांबते. धन्यवाद.
यानंतर मुखेड.